शोधल्या तरी पोळगे गाव ना मला वाटत बांधीच्या कडेने गेली असेल आमची पोरगी दिसते का आमची पोरगी दिसते का पक्षी सई पी फिताया आजी पक्षीनी सई शाळेला जायला पाट्याला दप्तर पण पोरी तुझ्यासाठी बाप काही करू शकला नाही कशी काची चाहूल बाबी सुखाची करून गेली

लक्ष्मी रू नकोस पुरुष रक्त लय चाललंय ताबडतोब पुढल्या दवाखान्यात दिली पाहिजे चल चलवा नमस्कार मंडळी डॉक्टर मोलानी म्हणतो का मग डॉक्टर होण्यासाठी फार कष्ट घ्यावं लागलं आणि म्हणजे परिस्थिती गरिबीची आणि त्यामुळे शिक्षण ह्या येत नव्हतं मग आमच्या आई काय केलं याच गावचे सावकार सुभानराव पाटील यांच्याकडे कर्जाने पैसे घेतले आणि त्याच बदल्या आमची जमीन त्यांनी घेतली परिस्थितीमुळे पैसे परत करता आले नाही आणि याचाच फायदा सुभाणराव पाटलांनी घेतला आणि आमची सर्व जमीन त्यांच्या नावावर करून घेतली पण आई वडिलांच्या कृपेने माझं शिक्षण पूर्ण झालं मी पदवी घेतली एमबीबीएस आणि याच आमच्या गावामध्ये हॉस्पिटल आम्ही खाटलं आहे इथं व्यवस्थित सर्व काही चालू आहे परंतु दिवस एकच विचार आहे ते हरामखोर समानराव पाठला नाही आमची जमीन घेतले हळखवले पण वेळ आल्यानंतर त्याचा बदला घेऊ हो। आणि कशी जमीन आमची परत करतोय बराच वेळ झाला या ठिकाणी बसलो आहे पेशंट आल्यानंतर कुणाचे आहे स्वर्ण पाटलाचा मुलगा असो याच्या वाढदिवसाच्या दिवशी मी त्याला सप्रेम घेत दिले आणि ती मुलगी आहे तिच्यावरती अति प्रसंग झाला आहे बलात्कार झालाय आणि तो बलात्कार असं करतो सुवर्णराव पाटला फोन लावतो आमची जमीन घालतोय हरकत नाही लावतो तर हॅलो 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 कोण स्वन पाठिय का डॉक्टर साहेब साहेब गाडी साहेब सणराव महत्वाचं काम आहे तुमच्याकडे तेव्हा वेळ असेल तरी पंधरा मिनिटासाठी आमच्या हॉस्पिटलमध्ये या मला काय महत्वाचं तुमच्याशी बोलायसाठी किती पैसे वस करतो

माझ्या अशोकच आहे बरोबर म्हणजे हे जैन तुमच्या अशोकचे आहे आणि तुम्हाला हे आठवत असेल ज्या दिवशी तुमचा अशोकचा वाढदिवस होता त्या दिवशी मी माझ्याकडून त्याला एक प्रेझेंट दिले होते माझ्या अशोकचा वाढदिवस होता हे तुम्ही तिला गिफ्ट केलं होतं ते पृष्ठ बोला स्पष्ट बोलतो आणि स्पष्ट सांगतो ऐकून घ्या ज्या मुलीवरती बलात्कार झाला त्या मुलीच्या हातामध्ये ही चैन होती याचा अर्थ काय होतो त्या मुलीवरती बलात्कार करणार સા કમીતા ચોક છે કી તા ચોક છે ડોક્ટર ઓય બોલા સુભાન પટલાશી બોલતા હૈ આ સુમાના દેરી ગઈ તુ اصلا પરગમ મરીસ ના નહી ગરીબ ગાર ગરીબ ક કોણ હૈ અસે તુમચી ઈચ્છા હૈ एक मिनिट माझ्या झालेलं नाही सांगतो ते ऐका तुमच्या मुलाला जर शत्रू वाचवायचं असेल तुम्हाला खरी फळाला पाठवायचं नसेल तर मी सांगतो ते काम करा मुलाला वाचवायचं आहे ना मग त्यासाठी तुम्हाला पंचवीस लाख रुपये मला जागते

पैशाची कायम काळजी करू नका एक अर्धे तासात तुमच्या अकाउंट वरती सर्व पैसे झाला होतील पण ती मुलगी संपली पाहिजे ठीक आहे या तुम्ही क्षण तुझ्या आले तुझ्या हाता पाया पडले इतकंच नाही माझ्या मुलाला शिकवायचं म्हणून मला पैसे हवे असं सांगितलं आणि त्यांना तू चाळीस हजार रुपये दिलेस आणि त्याच पैशाच्या मोबदल्या आमची जमीन घेतलीस इतकंच नाही रात्रंदिवस चिंता करून काळजी करून माझ्या आई वडील मला सोडून गेले माझ्या हातात सापडलंय काय मुलीला संपवायला पाहिजे रिशायर इंजेक्शन देतो आणि त्या मुलीला खला करून टाकतो फक्त पैसा महत्वाचा आहे

वरती बंदा री बारा वजा न पुर